नमस्कार यूट्यूब मंडळी, स्मिता जयकर या मूळच्या दक्षिण मुंबईतील ठाकूरद्वार परिसरातील रहिवाशी आहेत. स्मिता जयकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी बॉलिवूड चित्रपट आणि टीव्ही कार्यक्रमांमध्ये सहाय्यक भूमिकांसाठी ओळखली जाते. 20 वर्षांहून अधिक काळ गाजवलेल्या जयकर यांनी 30हून अधिक चित्रपट आणि टीव्ही मालिकांमध्ये भूमिका केल्या आहेत. तिला काही उल्लेखनीय वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटांमध्ये परदेस, सरफोश, हम दिल दे चुके सनम, राजू चाचा अशा अनेक चित्रपटांमध्ये भूमिका केल्या आहेत. मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या स्मिता जयकर यांनी पुन्हा एकदा विवाह केला आहे. विशेष म्हणजे स्मिता जयकर यांनी वयाच्या 55व्या वर्षी दुसरे लग्न केले आहे. तर चला जाणून घेऊया आपण कोण आहे त्यांचे पती आणि काय करतात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, विशेष म्हणजे स्मिता यांनी त्यांचेच पती मोहन जयकर यांच्यासोबत पुन्हा विवाह केला आहे. यावेळी त्या फारच खुशीत दिसत होत्या. या लग्न समारंभाला अनेक मराठी तसेच हिंदी कलाकारांनी हजेरी लावली. स्मिता जयकर या लग्न समारंभावेळी अगदी नव्या नवरीप्रमाणे नटल्या होत्या. मंडपात स्मिता आणि मोहन यांचे लग्न लागले. स्मिता यांनी मोहन यांच्या गळ्यात वरमाला टाकली आणि त्या खुशीत नाचू लागल्या. या समारंभाला उपस्थित असलेल्या सर्व लोकांना हा आगळा वेगळा लग्न सोहळा चांगलाच एन्जॉय केला. विशेष म्हणजे सर्वांना आश्चर्यचकित होत आहे की स्मिता जयकर यांनी वयाच्या 55व्या वर्षी दुसरे लग्न केले आणि ते पण आपल्याच पती मोहन जयकर यांच्यासोबत. मित्रांनो, स्मिता जयकर यांचे पती मोहन जयकर हे व्यवसायाने वकील आहेत. स्मिता आणि मोहन यांना सिद्ध जयकर आणि नसुमा जयकर ही दोन मुले आहेत. सिद्ध हा फिल्म एडिटर म्हणून काम करतो. शाहरुख खानच्या रावण या चित्रपटासाठी त्याने एडिटिंग केले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना स्मिता जयकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.